नमस्कार, आज आपण ढोकळ्याची रेसिपी करणार आहोत. तर नेहमीच्या म्हणजे बेसन पिठाच्या ढोकळ्यापेक्षा हा ढोकळा वेगळा आहे. हा ढोकळा सफेद ढोकळा किंवा white dhokla आपण याला म्हणतो आणि गुजरातमध्ये तो खूप प्रसिद्ध आहे. तर अशी ही रेसिपी आपण सोप्या साध्या पद्धतीने आज करणार आहोत. तर हा ढोकळा आपण कुठल्या पिठापासून बनवलेला आहे ते थोडक्यात आता आपण अगोदर बघूया. तर इथं मी इडलीचं प्रीमिक्स बनवून घेतलं होतं आणि त्यापासून हा ढोकळा बनवलेला होता. तर इथं हे 4 किलो मी रेशनचे तांदूळ स्वच्छ 3 वेळेस पाण्याने धुतले आणि उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेतलेले आहेत. ते आता डब्याच्या साहाय्याने आपण अशा पद्धतीने मोजून घ्यायचे आहेत. तर हा डब्बा मी सपाट भरलेला आहे आणि हा सपाट डब्बा भरल्यानंतर हे तांदूळ 1 किलो भरतात. तर असे मी हे 3.75 किलो एवढे तांदूळ मोजून घेतलेले आहेत. तर चौथा डब्बा इथं मी थोडासा कमी भरलेला आहे, म्हणजे एक 250 ग्रॅम तांदूळ इतके कमी घेतलेले आहेत. तर 3 डबे फुल आणि चौथा डब्बा 1/3 एवढा घ्यायचा आहे. तर एक डब्बा डाळ आणि परत वरती ही 250 ग्रॅम एवढी डाळ, म्हणजे 1.25 किलो डाळ आणि 3.75 किलो तांदूळ असं प्रमाण मी घेतलेलं आहे. आणि मेथ्या मात्र मी इथं 100 ग्रॅम वापरलेल्या आहेत. तुम्ही थोड्याशा जास्त मेथ्या पण वापरू शकता, म्हणजे साधारणतः 150 ग्रॅम इतक्या मेथ्या वापरल्या तरी चालतं. आता हे सगळं साहित्य मिक्स करायचं आणि गिरणीमधून आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. तर ही घरचीच गिरणी आहे, घरगुती वापराची. तर त्याला अशा जाळी नंबर असतात. तर 4 नंबरच्या जाळीने इथं इडलीचं पीठ काढायचं सांगितलेलं आहे, परंतु मी 3 नंबरच्या जाळीने हे पीठ काढून घेणार आहे. तर ही अशा पद्धतीने जाळी बसवून घ्यायची आणि ह्या गिरणीचा दरवाजा बंद करायचा आणि त्यानंतर गिरणी सुरू करून घ्यायची आणि थोडंसं रवाळ असं पीठ हे तयार होतं. तर आता हा ढोकळा बनवण्याकरता इथं मी एक इडलीचं प्रीमिक्स बनवलेलं आहे. म्हणजे यापासून इडली, अप्पे, डोसे सगळे साऊथ इंडियन पदार्थ आपण बनवू शकतो. अगदी त्याच पिठापासून आपण आता हा white dhokla किंवा सफेद ढोकळा, पांढरा ढोकळा बनवणार आहोत. तर त्याकरता इथं मी अर्धा कप एवढं प्रीमिक्स घेतलेलं आहे. हे प्रीमिक्स सगळ्यात अगोदर आता आपण चाळून घ्यायचं आहे. तर हे प्रीमिक्स अर्धा कप एवढा आहे आणि मोठ्या छिद्राच्या चाळणीने हे मी चाळून घेत आहे. हे प्रीमिक्स चाळल्यामुळं पीठ अगदी हलकं होतं. आता हे इडलीचं प्रीमिक्स कशा पद्धतीने बनवलं त्याचेही मी खूप सगळे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या सगळ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला देईल. तर इथं अर्धा कप एवढं प्रीमिक्स घेतलं, त्याकरता सगळ्यात छोटा कप म्हणजे एक पाव कप एवढं दही याच्यात वापरलं आहे. आपण जेवढं दही प्रीमिक्स घेतलं त्याच्या निम्मं आपल्याला दही घ्यायचं आहे. तर हे अर्धा कप जर प्रीमिक्स घेतलं तर ह्याच कपानं इथपर्यंत आपल्याला दही घ्यायचं आहे. म्हणजे एक वाटीने जर तुम्ही प्रीमिक्स घेतलं एक वाटी, तर अर्धी वाटी त्याला दही टाकायचं आहे. आता त्यात गरजेनुसार आपण पाणी टाकून हे प्रीमिक्स मिक्स करून घेऊया.
तर हे प्रीमिक्स सुरुवातीला खूप जास्त पातळ आपल्याला बनवायचं नाही आहे, कारण त्याच्यात पुढे आपण आणखी थोडंसं पाणी वापरणार आहोत. प्रीमिक्समध्ये पाणी घालून विस्करच्या साहाय्याने अशा पद्धतीने अगदी आपल्याला हे पीठ मिक्स म्हणजे एकजीव करून घ्यायचं आहे. आता विस्करने जर आपण हे मिक्स केलं पीठ तर याच्यात अजिबात गुठळ्या होत नाहीत आणि जर चमच्याने केला तर गुठळ्या होतात. त्यामुळे नेहमी प्रीमिक्समध्ये पाणी टाकताना आणि मिक्स करताना विस्करचाच वापर करायचा. तर अशा पद्धतीने आता हे आपलं प्रीमिक्सचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण फेटून झाल्यानंतर हे आपल्याला कमीत कमी 20 मिनिटे तरी भिजू द्यायचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही अर्धा किंवा 1 तासही भिजवू शकता, पण हे कमीत कमी आपल्याला 20 मिनिटं भिजवून घ्यायचं आहे. आता याच्यावर आपण झाकण ठेवून हे बाजूला ठेवून देणार आहोत आणि ढोकळ्यासोबत खाण्यासाठी एक चटणी आपण बनवणार आहोत. तर ही चटणी बनवण्याकरता इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे. तर त्यात आहेत 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 4 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक, त्याचबरोबर इथं 2 टेबलस्पून एवढे भाजलेले आणि सोलून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, अर्धा चमचा एवढे जिरे घेतलेले आहेत आणि कोथिंबीर. तर हे साहित्य तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा जास्त जर तुम्हाला चटणी बनवायची असेल तर तुम्ही वाढवूनही घेऊ शकता. याचं दुप्पट प्रमाण वापरून तुम्ही जास्त चटणी बनवू शकता. तर आता हे सगळं आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची चटणी बनवून घ्यायची आहे. तर आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि 1 ते 1.5 टेबलस्पून एवढं दही टाकलेलं आहे. दह्याच्या ऐवजी तुम्ही लिंबूसुद्धा वापरू शकता. आता अगोदर हे मी कोरडंच वाटून घेतलेलं आहे पाणी न घालता. आता याच्यात आपण अगदी थोडंसं पाणी घालून हे परत एकदा मिक्सरवर फिरवून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जशी घट्ट किंवा पातळ चटणी हवी त्या प्रमाणात तुम्ही पाण्याचा वापर याच्यामध्ये करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा कलर चटणीला आलेला आहे. आणि ह्या चटणीला फोडणी द्यायची गरज नाही. ढोकळ्यासोबत जी चटणी आपण खातो तिला फोडणी द्यायची अजिबात गरज नाही. तर आता ह्या भांड्यामध्ये मी अगदी परत थोडंसं पाणी घालून हे परत एकदा मिक्सरला फिरवून घेते, म्हणजे त्याला चिकटलेली सगळी चटणी निघून येते. तर आता ही आपली चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. इथं बघू शकता अगदी हिरवीगार अशी ही चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे आणि हिची टेस्टसुद्धा खूप छान लागते. तुम्ही याच्यामध्ये थोडंसं फरसाणही टाकू शकता किंवा डाळवंसुद्धा वापरू शकता शेंगदाण्याच्या ऐवजी, किंवा अगदीच तुम्ही याच्यामध्ये थोडासा ढोकळासुद्धा घालू शकता.
तर आता एका वाटीमध्ये 1 टेबलस्पून एवढी मी साखर घेतलेली आहे. त्याच्यात अर्धा टीस्पून एवढं लिंबू सत्व मी घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत नसेल तर तुम्ही लिंबू सत्व इथं नाही घातलं तरी चालतं, कारण आपण दही घातलेलं आहे त्यामुळं लिंबू सत्वाची जास्त गरज पडत नाही. आणि चवीपुरतं मीठ. तर आता हे सगळं साहित्य आपण पाणी घालून विरघळून घेऊया. अगदी 2-3 मिनटं याला असं हलवलं की हे विरघळून जातं, किंवा तुम्ही याला अगोदरही भिजवून ठेवू शकता. आता आपलं सगळ्या गोष्टी तयार आहेत. तर आता हे जे आपण इडलीचं प्रीमिक्स भिजवलेलं होतं तर त्यात आता आपण हे साखरेचं आणि लिंबू सत्वाचं मिठाचं पाणी आपण टाकून घेणार आहोत. त्या अगोदर त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून एवढं मी तेल टाकलेलं आहे. ढोकळ्यामध्ये सहसा शेंगदाण्याचं तेल वापरलं जातं, त्याने टेस्ट खूप छान येते. आता त्याच्यामध्ये जे आपण पाणी तयार करून घेतलं होतं साखरेचं ते मी टाकून घेतलेलं आहे. आणि हे पाणी टाकल्यानंतर हे मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे, त्यामुळे मी त्याच्यात 1 ते 1.5 टेबलस्पून एवढं इडलीचं प्रीमिक्स परत डबल टाकलेलं आहे, कारण मिश्रण थोडंसं पातळ झालेलं होतं. जर तुम्ही ही ढोकळा बनवताना असं झालं तर तुम्ही 1-1.5 टेबलस्पून तुम्ही हे इडलीचं प्रीमिक्स याच्यात वापरू शकता, त्याने काहीही फरक पडत नाही, अगदी व्यवस्थित ढोकळा होतो. फक्त मी याच्यामध्ये इडलीचं प्रीमिक्स टाकलेलं आहे, बाकी कुठलंही साहित्य मी त्याच्यामध्ये जास्तीचं टाकलेलं नाही आहे. आता ज्या डब्यामध्ये आपल्याला ढोकळा वाफवून घ्यायचा आहे त्याला थोडंसं अगोदर तेल लावून घ्यायचं आहे. आणि तिकडं गॅसवरती मी इडली पात्रामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. तर हे पाणी अगोदरच आपण उकळून घ्यायचं आहे. तुम्ही ज्याच्यात तुम्ही ढोकळा वाफवून घेणार आहेत तर ते अगोदर हे इनो घालायच्या अगोदरच आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे. आता मी ह्या मिश्रणामध्ये 1 पॉकेट इनोचं टाकलेलं आहे. तर इथं मी पूर्ण पॉकेट टाकलेलं आहे इनोचं आणि त्यानंतर लगेच ह्या डब्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. इनो पिठामध्ये सगळीकडं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आता त्यानंतर हा डब्बा आपल्याला लगेचच इडली पात्रामध्ये ठेवून द्यायचा आहे आणि एक 15 ते 20 मिनटं आपल्याला याला वाफवून घ्यायचा आहे. हा ढोकळा वाफायला ठेवण्याच्या आधी इडली पात्रामधलं किंवा कुकरमधलं पाणी उकळूनच घ्यायचं आहे. तसं जर नाही केलं तर मग ढोकळा व्यवस्थित फुगत नाही आणि पाणी जर उकळलेलं असलं तर ढोकळा लगेच फुगतो आणि व्यवस्थित शिजतो.
त्यामुळे अगोदर पाणी उकळून घ्यायचं आणि नंतरच ढोकळा वाफवायला ठेवायचा. 15 मिनटं झाल्यानंतर मी एकदा हा ढोकळा चेक करून बघितला तर तो मला थोडासा चमच्याला चिकटल्यासारखं वाटलं, त्यामुळे मी तो परत एक 3-4 मिनटे मी याला परत वाफवून घेतलेला आहे. आणि हा ढोकळा वाफवताना गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे, खूप जास्त हाय आणि खूप जास्त कमीही ठेवायची नाही. तर आता परत एकदा मी हा चेक करून बघते, तर हा ढोकळा आता व्यवस्थित झालेला आहे. आता तो इडली पात्रामधून आपण बाहेर काढून घेऊया. आणि हा ढोकळा 10 ते 15 मिनटं आपल्याला छान थंड करून घ्यायचा आहे. डब्यामधून ढोकळा काढताना तो व्यवस्थित थंड झालेलाच पाहिजे, नाहीतर मग ढोकळा खाली बुडाला चिटकण्याचीही शक्यता असते. आणि थंड झाल्यानंतर ढोकळा अगदी व्यवस्थित निघतो, मोडत नाही किंवा तुटतही नाही. तर सगळीकडून अगोदर चाकूच्या सहाय्याने मी तो ढोकळा मोकळा करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर एक प्लेट ठेवून अशा पद्धतीने हा ढोकळा मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता डब्याला अजिबात ढोकळा चिकटलेला नाही आहे आणि ढोकळ्याला जाळीही खूप छान पडलेली आहे. ढोकळा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे, कुठंही चिकटलेला वगैरे नाही किंवा कच्चा नाही किंवा पीठ तसंच राहिलेलं नाही आहे. तर आता तुम्ही बघू शकता अगदी मी तो हातावर घेतलेला आहे तरीही तो मोडत नाही किंवा तुटतही नाही आहे, म्हणजे आपला ढोकळा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. आता याचे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चौकोनी किंवा छोट्या मोठ्या साईजचे तुम्ही तुकडे करून घेऊ शकता. आणि आता तुम्ही बघा अगदी छान जाळी या ढोकळ्याला पडलेला आहे. अगदी हलका असा हा ढोकळा तयार झालेला आहे आणि अजिबात तुटतही नाही आहे. किती छान जाळी या ढोकळ्याला पडलेली आहे आणि टेस्ट तर खूपच छान. हा ढोकळा तुम्ही बघू शकता कुठेही कच्चा राहिलेला नाही आहे किंवा तो असा चिकट झालेला नाही आहे किंवा तुटतही नाही आहे. अगदी मऊ लुसलुशीत हलका जाळीदार असा हा ढोकळा तयार झालेला आहे. तर आता मी याचे परत छोट्या आकाराचे चौकोनी तुकडे करून घेणार आहे आणि त्यानंतर त्याच्यावर घालण्यासाठी मी एक फोडणी करून घेतलेली आहे. तर कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल टाकून त्याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी आणि 2 ते 3 लाल ओल्या मिरच्याचे तुकडे टाकलेले आहेत. आणि ही फोडणी थंड झाल्यानंतर आता ह्या ढोकळ्यावर वरतून मी असेच टाकून घेणार आहे. तर ह्या फोडणीमध्ये मी पाणी वगैरे किंवा साखर काहीही घातलेलं नाही आहे, कारण आपण याच्यासोबत खाण्यासाठी चटणी बनवलेली आहे, त्यामुळे ह्या फोडणीमध्ये काहीही घालण्याची गरज पडत नाही, अगदी साखर किंवा पाणी, मीठ वगैरे.
तर अशा पद्धतीने आता हा dhokla आपला खाण्यासाठी तयार झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता जसा हा dhokla दिसायला छान दिसत आहे तसाच तो चवीलाही खूप छान झालेला आहे. आणि एकदा तुम्ही इडलीच्या प्रीमिक्सपासून अशा पद्धतीने ही रेसिपी करून बघा. बऱ्याचदा आपण रव्याचा किंवा तांदळाच्या पिठापासून हा dhokla बनवतो, तर इडलीच्या पिठापासूनही हा dhokla खूप छान होतो आणि टेस्टीही खूप लागतो. खूप जण तांदूळ आणि उडदाची डाळ भिजवून पण हा dhokla बनवतात, तर त्याच्यापेक्षा ही अत्यंत सोपी अशी पद्धत आहे. आणि जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती अशा रेसिपी बघायला आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल बटनही सोबतच प्रेस करा. बेल बटन प्रेस केल्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळते आणि हे सबस्क्राईब आणि बेल बटन प्रेस करणं फ्री आहे. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.